हे ऐकून तुमचे होश उडून जातील. 4 दिवसात तुमच्या जीवनात असे काही घडणार आहे. कुंडलीमध्ये एक अद्भुत शक्ती असते. सिंह राशीच्या लोकांनो, तुम्हा सर्वांचे आमच्या चॅनेलवर मनःपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, पुढील 4 दिवसात तुमच्या जीवनात असे काही घडणार आहे की ऐकून तुमचे होश उडून जातील. होय, तुम्हाला तुमच्या कानांवर विश्वास बसणार नाही, कारण एक मोठी घटना घडणार आहे. पण हे ऐकून तुम्हाला अपार आनंद होईल. मित्रांनो, जाण्यापूर्वी आई तुळजा भवानीचे जे खरे भक्त आहेत त्यांनी कृपया या व्हिडिओला एक सुंदरसा लाईक अवश्य करावा आणि खाली कमेंट बॉक्समध्ये आई रजा उदो उदो असे 3 वेळा लिहावे, जेणेकरून आई तुळजा भवानीची कृपा तुमच्यावर आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबावर राहील. मित्रांनो, येत्या 4 दिवसात प्रभू श्रीराम तुम्हाला काहीतरी देऊ इच्छित आहेत आणि जर तुम्ही ते नाकारले तर तुम्ही आयुष्यभर पश्चाताप कराल. प्रभू श्रीराम तुम्हाला अशी गोष्ट देणार आहेत जी मिळाल्यावर तुमच्या जीवनातील सर्व दुःखांचा अंत होईल. सिंह राशीच्या लोकांनो, एक पत्र असेल जे तुमचे संपूर्ण आयुष्य बदलून टाकेल आणि जेव्हा तुम्ही हे पत्र पाहाल तेव्हा तुमच्या डोळ्यांवरही विश्वास बसणार नाही. मित्रांनो, तुम्हाला सांगू इच्छितो की या ज्योतिषशास्त्रीय कार्यक्रमात आम्ही जे काही सांगणार आहोत ते तुम्हाला कोणीही सांगणार नाही, त्यामुळे हा कार्यक्रम पूर्ण लक्षपूर्वक पाहणे खूप महत्त्वाचे आहे. जेव्हा प्रभू श्रीराम प्रसन्न होतात तेव्हा ते त्यांच्या भक्तांसाठी काहीही करण्यास तयार असतात. ते आपल्या भक्तांच्या रक्षणासाठी आपली संपूर्ण शक्ती लावतात. मित्रांनो, तुम्ही खूप भाग्यवान आहात की प्रभू श्रीराम यांची कृपा तुमच्यावर बरसणार आहे. ते तुमच्या जीवनातील सर्व समस्यांचा अंत करणार आहेत. पण हे गुप्त पत्र काय आहे आणि ते तुमचे संपूर्ण आयुष्य कसे बदलू शकते, हा प्रश्न नक्कीच तुमच्या मनात येत असेल. आम्ही तुम्हाला सांगतो की या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला या कार्यक्रमात मिळेल, त्यामुळे हा कार्यक्रम अजिबात सोडू नका, नाहीतर नंतर पश्चाताप कराल. सिंह राशीच्या लोकांनो, जर तुम्ही हा कार्यक्रम पूर्ण पाहिला नाही तर तुम्ही मोठ्या फायद्यापासून वंचित राहू शकता. मित्रांनो, प्रभू श्रीराम यांनी तुमच्यासाठी एक विशेष गुप्त संदेश पाठवला आहे आणि जर तुम्ही तो दुर्लक्षित केला तर तुमच्यासारखा दुर्दैवी कोणीही नसेल. हे गुप्त पत्र ज्या लोकांच्या हातात पडते त्यांचे जीवन चमत्कारी बदलते. जे याकडे दुर्लक्ष करतात ते जीवनभर पश्चाताप करतात.
म्हणूनच आम्ही तुम्हाला विनंती करतो की तुम्ही हा संदेश पूर्ण लक्षपूर्वक ऐका. मित्रांनो, हा कार्यक्रम पुढे नेण्यापूर्वी आम्ही तुम्हाला एक विनंती करू इच्छितो. आम्ही तुमच्यासाठी दिवसरात्र मेहनत करतो, गहन संशोधन करतो आणि आमचा एक उद्देश असतो तुमच्या जीवनातील प्रत्येक समस्या दूर करणे. जर तुम्ही अद्याप आमच्या चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर तुम्ही या लाभापासून स्वतःला वंचित ठेवत आहात. त्यामुळे चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि तुमच्या जीवनातील प्रत्येक समस्या संपविण्याच्या दिशेने पहिले पाऊल उचलूया. सिंह राशीच्या लोकांनो, तुम्ही अगदी बरोबर ऐकले आहे. तुमच्यामध्ये एक विशेष शक्ती आहे, परंतु तुम्हाला त्याची पूर्ण जाणीव नाही. आता वेळ आली आहे की ही शक्ती आपला प्रभाव दाखवेल आणि तुमच्या समोर प्रकट होईल. मित्रांनो, तुम्हाला हे जाणून खूप आश्चर्य वाटेल की ही शक्ती तुमच्यामध्ये जन्मापासूनच आहे, पण तुम्ही कधीही याकडे लक्ष दिले नाही. आता वेळ आली आहे की तुम्ही या शक्तीला ओळखावे आणि तिला जागृत करावे. मित्रांनो, ही शक्ती फक्त तुमच्यामध्येच नाही तर तुमच्या कुटुंबियांनाही अनुभवता येईल. सिंह राशीच्या लोकांनो, आता सर्वात मोठा प्रश्न असा आहे की ही शक्ती नेमकी कोणती आहे आणि तुम्ही तिला कशी पाहू शकता. तुमच्या मनात खूप प्रश्न असतील की ही शक्ती खरंच अस्तित्वात आहे का? ही कोणती चमत्कारी शक्ती आहे का? होय मित्रांनो, तुमच्या आत एक अद्भुत शक्ती लपलेली आहे, पण तुम्हाला त्याची अजून जाणीव नाही. आता ही शक्ती प्रकट होण्यासाठी पूर्णपणे तयार आहे. मित्रांनो, आता ही शक्ती तुमच्या आयुष्यात कोणता बदल घडवून आणणार आहे? तुमच्यामध्ये दडलेली ही शक्ती केव्हा आणि कशी प्रकट होईल याची संपूर्ण माहिती या कार्यक्रमात दिली जाणार आहे. त्यामुळे याकडे पूर्ण लक्ष द्या आणि आम्ही तुम्हाला सांगत असलेल्या गोष्टींचे गांभीर्य समजून घ्या, कारण ही काही साधी माहिती नाही, तर तुमचे संपूर्ण जीवन बदलू शकणारी माहिती आहे. सिंह राशीच्या लोकांनो, आता तुम्हाला घाबरण्याची गरज नाही, काळजी करण्याची गरज नाही. तुमचे नशिबाचे तारे लवकरच चमकणार आहेत. पण फक्त तेच भाग्यवान असतील जे या संदेशाला पूर्णपणे समजून घेतील आणि त्याचे पालन करतील. होय मित्रांनो, अनेक वेळा असे पाहण्यात आले आहे की या राशीच्या जातकांच्या कुंडलीमध्ये एक अद्भुत शक्ती असते. आम्ही तुम्हाला याबद्दल सविस्तर सांगणार आहोत.
मित्रांनो, काळजीपूर्वक बसा, कारण ही माहिती तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. आणि जर शक्य असेल तर घराच्या खिडक्या आणि दरवाजे बंद करून हा ज्योतिषीय कार्यक्रम पहा, कारण ही माहिती जर फक्त तुमच्यापुरती राहिली तर ती तुम्हाला अधिक फायदेशीर ठरेल. सिंह राशीच्या लोकांनो, जर तुमच्या कुटुंबातील सदस्यांव्यतिरिक्त इतर कुणाला या शक्तीबद्दल कळले तर ते लोक याचा वापर आपल्या स्वार्थासाठी करू शकतात. होय मित्रांनो, तुम्ही अगदी बरोबर ऐकले. पण ही शक्ती नेमकी काय आहे, ती कशा स्वरूपात आहे आणि तिला कसे ओळखायचे, या सर्व प्रश्नांची उत्तरे आम्ही तुम्हाला देणार आहोत. पण मित्रांनो, या ज्योतिषीय कार्यक्रमात पुढे जाण्यापूर्वी जे कुणी कालरात्री भद्रकालीच्या ख्या भक्तांनी हा कार्यक्रम पाहत आहे त्यांनी एक प्रेमळ लाईक द्यावा आणि मनापासून कमेंट बॉक्समध्ये जय महाकाली, भद्रकाली की जय हो, जय माता कालरात्री असे लिहावे. माता कालीची कृपा सदैव तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर राहो, ज्यामुळे तुमच्या सर्व समस्या दूर होतील आणि तुमच्या जीवनात प्रत्येक प्रकारच्या आनंदाची भर पडेल. सिंह राशीच्या लोकांनो, तुम्ही ज्या इच्छाशक्तीने कोणतेही कार्य करण्याचे ठरवता तीच तुमच्यातील खरी शक्ती आहे. तुम्ही एकदा जे ठरवता ते पूर्ण करूनच सोडता. होय मित्रांनो, हीच ती अद्भुत शक्ती आहे जी तुमच्या जन्मतःच आहे. तुम्हाला आधीच समजते की कोण तुम्हाला फसवणार आहे, कोण तुमच्याशी विश्वासघात करणार आहे. पण तरीही तुम्ही अनेकदा लोकांवर विश्वास ठेवून फसवले जाता. होय मित्रांनो, तुम्ही बरोबर ऐकले. तुमच्यात एक विलक्षण शक्ती आहे जी तुम्हाला इतरांपेक्षा वेगळे बनवते. तुम्ही आयुष्यात कितीही अपयश पाहिले असले तरी त्याचे एकमेव कारण म्हणजे तुम्हाला तुमच्या या गुणांची जाणीव नव्हती. जर तुम्ही हे समजून घेतले तर भविष्यात कुणीही तुम्हाला फसवू शकणार नाही. सिंह राशीच्या लोकांनो, तुमच्यात आणखी एक मोठी शक्ती आहे आणि ती म्हणजे तुमचा राग. होय मित्रांनो, तुमच्या रागाची ताकद प्रचंड आहे. जेव्हा तुम्ही एखाद्या गोष्टीवर रागावता तेव्हा ती परिस्थिती पूर्णपणे बदलून टाकता. मग ती व्यक्ती असो किंवा एखादा प्रसंग. तुमच्या रागाची दहशत काहींवर इतकी असते की लोक थरथर कापतात.
मित्रांनो, हा राग नेहमीच तुमच्यासाठी नुकसानकारक नसतो, तर काही वेळा तो खूप फायदेशीरही ठरतो. होय मित्रांनो, ज्या लोकांनी तुम्हाला त्रास दिला आहे, ज्या लोकांनी तुम्हाला कमजोर समजले आहे, त्यांच्यासाठी तुमचा राग खूप भारी ठरू शकतो. पण याचा अर्थ असा नाही की तुम्ही प्रत्येक गोष्टीवर रागावले पाहिजे. योग्य वेळी योग्य प्रकारे हा राग व्यक्त करणेच तुमच्यासाठी अधिक फायदेशीर ठरेल. होय मित्रांनो, हीच ती अद्भुत शक्ती आहे जी तुमच्या जन्मतःच आहे. तुम्हाला आधीच समजते की कोण तुम्हाला फसवणार आहे, कोण तुमच्याशी विश्वासघात करणार आहे. पण तरीही तुम्ही अनेकदा लोकांवर विश्वास ठेवून फसवले जाता. होय मित्रांनो, तुम्ही बरोबर ऐकले. तुमच्यात एक विलक्षण शक्ती आहे जी तुम्हाला इतरांपेक्षा वेगळे बनवते. तुम्ही आयुष्यात कितीही अपयश पाहिले असले तरी त्याचे एकमेव कारण म्हणजे तुम्हाला तुमच्या या गुणांची जाणीव नव्हती. जर तुम्ही हे समजून घेतले तर भविष्यात कुणीही तुम्हाला फसवू शकणार नाही. सिंह राशीच्या लोकांनो, तुमच्यात आणखी एक मोठी शक्ती आहे आणि ती म्हणजे तुमचा राग. होय मित्रांनो, तुमच्या रागाची ताकद प्रचंड आहे. जेव्हा तुम्ही एखाद्या गोष्टीवर रागावता तेव्हा ती परिस्थिती पूर्णपणे बदलून टाकता. मग ती व्यक्ती असो किंवा एखादा प्रसंग. तुमच्या रागाची दहशत काहींवर इतकी असते की लोक थरथर कापतात. मित्रांनो, हा राग नेहमीच तुमच्यासाठी नुकसानकारक नसतो, तर काही वेळा तो खूप फायदेशीरही ठरतो. होय मित्रांनो, ज्या लोकांनी तुम्हाला त्रास दिला आहे, ज्या लोकांनी तुम्हाला कमजोर समजले आहे, त्यांच्यासाठी तुमचा राग खूप भारी ठरू शकतो. पण याचा अर्थ असा नाही की तुम्ही प्रत्येक गोष्टीवर रागावले पाहिजे. योग्य वेळी योग्य प्रकारे हा राग व्यक्त करणेच तुमच्यासाठी अधिक फायदेशीर ठरेल.